Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
केंद्र शासनाने भारत संचार निगम लिमिटेड अर्थात BSNLमध्ये टावर उपकंपनी स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून केंद्र शासनाच्या या विभाजनाच्या निर्णयाविरोधात आज BSNLच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी देशव्यापी संप पुकारला आहे. या संपात परभणीतील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हमारी एकता, हमारी एकता, हम सब.
BSNLचे सर्वत्र तब्बल 65,000 towers आहेत. हे सर्व towers BSNLचे अधिकारी कर्मचारी यांच्या नियंत्रणात आहेत. मात्र केंद्र शासनाने यासाठी आता उपकंपनी स्थापन करून विभाजनाचा घाट घातला आहे. याला विरोध करत देशभरात आज BSNLच्या सर्व संघटनांनी देशव्यापी बंदची हाक दिली आहे, ज्याला परभणीत मोठा प्रतिसाद मिळाला असून सर्वच अधिकारी कर्मचारी काम बंद करून टेलिफोन भवन येथे धरणे आंदोलन करत आहेत.
BSNL Parbhani म्हणजे पूर्ण भारतामध्ये जो संप आहे त्याबद्दल ग्राहकांना आम्ही समजतो आहोत की काही ग्राहकांना त्रास देणे हा या संपामागचा उद्देश नाही आहे. तर भारत सरकारने जे केंद्र शासनाने BSNLमधून टावरची एक कंपनी वेगळे करायचा जो निर्णय घेतला त्याच्या निषेधार्थ सर्व BSNLमध्ये कर्मचारी व अधिकाऱ्याच्या संघटना व असोसिएशन त्या संपात सहभागी आहेत आणि त्याचा निषेध म्हणून पूर्ण भारतामध्ये आज भारतभर हा एक दिवसाचा संप आयोजित केला आहे आणि हिंगोली व परभणी जिल्ह्यातील 100% कर्मचारी ह्या व अधिकारी ह्या संपात सहभागी आहेत. धन्यवाद.
या ठिकाणी 65,000 टावर जे BSNLचे आहेत ते विकण्याचा घाट घातलेला आहे आणि हा त्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्व संघटना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटना एकत्र येऊन या ठिकाणी आज निषेध करतो.
जे कर्मचाऱ्याच्या विरुद्ध षडयंत्र जे नेमलं आहे, याच्या सुरुवातीला जे BSNL संचार निगम करून जे विकण्यात आलं, त्याचप्रमाणे आज 65,000 टावर कंपनी ही वेगळी करून विकण्याचा जो प्रयत्न करत आहे त्या संघटनेला हाणून पाडण्यासाठी सर्व कर्मचारी अधिकारी सर्वांनी 100% संप यशस्वी करून एक दिवसाचा हडताळ करण्याचं केलं आहे. ग्राहकाला याच्यात कोणतीही दुर्व्यवस्था होणार नाही याची आम्ही खात्री घेऊन संप यशस्वी करण्याचे ठरवले आहे.
Santosh Waikos, parbhanilive.com.